अशी गावरान मस्ती.
हॅपी संक्रांत. चला चला पतंग उडवायला, चला चला.
घंटा एक पतंग उडून राहिलं काय? अय घंटन आहे लय भारी गुळा लय वरती गेलेली.
हा हा मग
विषयच नाही, लय भारी पतंग काढला. भारी दिसतोय. कोणता आहे वाटेल आहे?
बट्टल आहे बट्टल.
अय माझे तर लय भारी क्वालिटी आणलं. मला दे ना उडवायला.
मग पळे ग बस.
अरे एकच मिनिट. अरे हे पाच.
नाही नाही अरे येडवण नको करू.
बरं मला चक्री बिकरी धरतो मी तुझी.
हा चक्री धर.
मला उडवायला दे पण.
सरपंचाने पैसे दिले ते पतंग आणि मांजा दोन्ही आणलंय.
हा ना?
गंठन भाऊजी, मला दे ना थोडं.
हा मग नाही नाही
अहो, मला तर लय हौस आहे, द्या ना थोडं.
हो नाही नाही, तुम्ही
हा मग ते ते
तुमच्यात.
तुमची आनंद, तुम्ही तुमची उडवा.
तुमच्या नवऱ्याला फोन करायचा, त्याकडून पैसे घ्यायचे आणि त्याचे पतंग आणि मांजा आणायचा.
अहो, दोन मिनिटं फक्त.
अजिबात नाही, दोन मिनिटं नाही दोन तास नाही.
अयो, द्या ना, द्या ना, द्या ना,
पुढच्या पुढच्याकडे ते आहे घे.
नाही नाही हो जा पळा इथून.
गंठन भाऊजी.
हो जा.
अहो, एवढे काय खडूस आहे हो तुम्ही?
हा संध्याकाळी तिळगुळ द्या, जा आता.
हो.
तुम्हाला देतच नसेल मी, जा.
हा नका देऊ.
हा तुम्ही तुमचे आनंद उडवा ना राव. देंडी येईल तर पुढच्या सोबत घेऊ. तो तो दिसला का?
थांब, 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 थांब.
ठीक आहे, खाली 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 घे.
ओय, का
पुढचं थांब, त्याच्यासोबत नको घेऊ, त्यासोबत नको घेऊ, पलीकडून घे. हा घे.
गुंडा.
बरोबर.
चेअरमन बाई साहेब गेले असते व्यवसायाला ना?
अरे आता तिचं काय सांगायचं बा, पाठपासूनच थाट, ते भरजारी साडी तेन मेकअप तेन. अरे तीन हजार रुपये घातले मेकअपला तिने, नुसतं संक्रांतीच्या मेकअपला. काय रंग रंगोटीन झालंय बाबा.
बापरे, मग तर लय लांब गेली संक्रांत तुम्हाला.
आता ती साडीच घेतली पाच हजाराची तिने.
बापरे, आओ बरोबर आहे ना, मग वाटले पाहिजे चेअरमन बाईसाहेब म्हणून.
काय ती वेगळा थाट आहे. हं? हा ते बी खरं.
मग हो हो, शांताबाई इकडे कुठं?
आता
पतंग
आला ते चढा उडीन चढवीत होते ग बाई, मी पतंग उडवीत होते.
पतंग उडवित होते, काहीतरी दिसतंय.
काय विचार आहे आज?
चेअरमन, अहो मला पतंग उडवायला शिकवा ना.
हा आता तुम्हाला नाही म्हणणार आहे होय, पण आज काय असं तुम्हाला असं वाटलं बा पतंग चढ?
अहो अख्ख्या गावात लोक पतंग उडवतात आणि माझ्याने होईनाच.
हा
आणि गंठन भाऊजीला म्हणलं थोडा वेळ द्या, तर मला हात पण नाही लावून दिली त्यांनी पतंगला.
कशाला कोणाला म्हणायचं आता, श्याम सांग.
चेअरमन असताना अरे चेअरमनची पतंगबाजी म्हणजे काय सांगावा, अख्खं गाव बघायला राहायचं चेअरमन कशी उडवते.
झाला. अशा अशा किती पतंग अशा काटल्यात आम्ही.
मग आणि काटलेल्या उडवले बी नाही परत.
चला ना, चला.
<laughs>
त्यांनी ना मस्त त्यांची टीम केली, पतंग उडवतो, आपण आपली टीम करू.
हो का? आ- अहो अख्ख्या गावाच्या पतंग काटीत असतो मी आता.
चला
मग काय,
चला, आणि ते
चला चला.
चला चला चला.
बी तुम्ही सोबत म्हणल्यावर.
घ्या घ्या घ्या, वर घ्या वर घ्या वर घ्या चेअरमन. अहो ढील द्या ढील द्या ढील द्या ढील द्या.
चेअरमन मला द्या ना.
तुम्हाला पाहिजे का?
हा
घ्या.
अहो अहो ती खाली येऊ राहिली.
आपण तुम्हाला तुम्हाला जमतय का? हे बघा, असा असा हात धरायचा, हा असा धरायचा.
करते प्रयत्न.
कस काय श्याम?
हा, हा, हा.
अहो ती पतंग कुठे चालली चेअरमन?
अरे ती पतंग सोड, ही पतंग बघ कशी गळाला लागली. हा नीट नीट बाई, हा व्यवस्थित.
हा, हा, हा.
हा वा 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 वा, हा, कटली पतंग ती समोरच्याची.
वर घ्या वर घ्या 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 वर.
चेअरमन किती भारी ना,
अबा भारी आव, चेअरमननी अशा लय पतंग काटलेले आहेत.
हा
एक नंबरचे खिलाडी होतो आम्ही, एक नंबर.
लय भारी वाटतंय. असं वाटतं आनंदाने तुम्हाला मिठीच मारावा.
आता माराच मॅडम, आता मिठीच मारा.
अयो चेअरमन पतंग खाली गेली.
नाही नाही आता जाऊ द्या ती पतंग, तुम्ही मिठीच मारा.
अहो मी असंच म्हणले होते.
अहो हे तुम्ही असंच म्हणता, मग पुढचे चार दिवस आम्हाला झोप लागत नाही.
अहो घ्या वर घ्या वर घ्या वर घ्या वर घ्या घ्या वर घ्या वर घ्या वर.
हा गेली गेली गेली.
आ, काटली, काटली.
ते ना चेअरमनला अरे बाराच्या बारा पतंग कापले राव माझ्या.
हा ना राव, एवढा भारी माझ्या भिंजा सगळं.
हा ना
ती पण ती पण आता ती आता ही. हा हा
ए, ते त्या हे कशाला आलं श्याम ते घंट्या घंटे ते बघ.
बरोबर.
मॅडम तुम्ही धरा, असं धरायचं, असा हात धरायचा आणि अशी पतंग पतंग उडवायची. वा वा
हा जमलं जमलं.
त्याच आहे ना अरे तो ते चेअरमन आणि ती सुजाताबाई
आपल्याला पतंगी नाही राहिलं उडवायला आपल्याला.
होय होय, कुठं चालले तुम्ही?
चेअरमन कडे
काय रे
हा काय चेअरमन कडं?
काय म्हणजे
हा
भो, आमचे पतंगी काटले.
काय म्हणजे आमचे पतंगी कापल्यात बारा.
पतंगी कापल्या मग तुम्ही काय उडीत नाहीत का पतंगी? अजिबात जायचं नाही चेअरमन कडं, नाही जाऊ देणार मी.
का बरं? तू काय वॉचमन ठेवला काय तुला?
हा वॉचमनच समज.
ए
अरे द्वार पालो
ए
सरक चल.
होय
चल निघा माग, लगेच माग निघायचं, माग निघायचं लगेच.
ए ते गाणपतीचे ए दमन ये इकडे.
हा नाही
तुला सांगितलं आमचे पतंग घे माग. ए, माग हो.
हट हट, मी जाऊ देणार नाही चेअरमन कडे तुम्हाला.
चल बाद झालं. जाय घंटे. अरे
अरे चल
ओय, ओय, बाबू ओय
चेअरमन.
चला आता पतंग सापडला, आता आपण उडू. पतंगा तू उडत आधी कमी उडू. नाही नाही, तू उड आधी. ऐकलं, तीनशेची चक्री पतंग घेऊन उडण्यापेक्षा दीडशेची घेऊन उडलेले भारी येणार राव. चला उडा
याच्याकडे पतंग.
ओय ओय ओय
उडा.
अरे बाय भाऊ पतंग दे इकडं, माझी पतंग आहे.
हा ए, मला सापडलाय, मी कोणाला देत नसतो.
सापडला माझा पतंग आहे त्यो.
अरे बाळ भाऊ,
याच्यावर लिहिलंय का तो नाव गंठन?
आता दुकानदाराला माहिती आहे.
मला माहित नाही कोणी काटलाय, मला सापडलाय, हात नाही लावायचा.
अहो अहो, आम्हीच उडत होतो, आता आम्ही तिकडून बघतोय काटलाय पतंग, आम्ही पळत पळत आलो पतंगी माग.
तिकडे बघा तुमचा वावरात पडला असन.
वावरात नाही बाळू भाऊ, हेच पतंग आहे माझा.
अरे मला धरायचं नाही, मला सापडलाय, मी उडणार आहे आता याला.
तू तू काय करणार आहे त्या पतंगाचं?
मला उडायचं
अरे आता तुम्हाला
दाखव मी शिकवतो.
नाही नाही नाही.
नीट उभा राहून नाही ना पतंग उड.
ए मी देणार नाही सांगितलं म्हणून सांगतो तुला.
ए, थांबल्या थांबल्या.
प- पतंग दी मा, तू त्याला घेऊन आलता.
मी
पतंग दी, पतंग आण पाहिला मापला, पतंग आण. मा पतंग घेऊन गेले. अरे मला सापडलेला पतंग च्या मायला सका.
काय आता अशा पतंग उडू आता.
प- पतंग घेतला आणि मला मारतो भाई तू.
हॅलो बाळू भाऊ,
मार मारा तुम्ही गरीबाला.
हो काय झालं
त्या कमल्याने मारलं मला आणि मला पतंग सापडला होता, मग आपला उडीत होतो.
मग?
तो घंटे आला आणि माझ्या हातातून पतंग हिसकून पळून घेऊन गेला.
आयला लयच भामटे, जाऊ दे, त्याच्यात काय रडायचं. चला आपण उडू पतंग.
अरे पण माझ्या हक्काचा सापडलेला पतंग होता ना राव.
जाऊ द्या ना, काय दहा बारा रुपयासाठी. चला एक काम करा, तुम्ही आहे ना तिकडून धरा, हा आणि वर जा.
हा हा
थांबा थांबा, असं धरा, हा वरून सोडा ना.
कुठे इकडं वय? हा चल.
हा हा वार असं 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 तुम्ही असं फिरा.
कस
हा जा वर, जा वर, तुम्हाला शिकवतो मी.
आ
हा जा जा वर. अहो थांबा ना तुम्ही, हा बघा असं धरा.
नीट धर त्याला.
हा थांबा, इथं धरा, याला धरा दादा चप्पल.
चप्पल.
हा याला धरा.
अरे हा
हा जा वरती, वर जाऊन सोडायचा वारच दिशेने.
हा कुठे या सीड्या चढू आहे.
जा वर जिन्यावर, वर जा, वर जा जिन्यावर, जा वर. या इकडे सारखा, इकडे सारखा, या इकडे, या पुढं, इकडे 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 इकडे, डाव्या हाताला या पुढं, या पुढं.
हा हा
हा हा वर उडवा, सोडा वारण जा, सोडा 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 सोडा. आ
आ!
आ. काय लय पडलं काय?
आओ!
आईला
पाणी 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 पाणी.
पडलं का काय? आईला ही करत नाही माझ्या वावर यावा. चला कडे
हो सरपंच, मला अजून चार पाचशे रुपये द्या बरं.
काय रे, कशाला?
अहो ते सगळ्या पतंग त्या चेअरमननी कापून टाकल्या माझ्या.
मग
अरे मग कापल्या तर कापल्या, आजचा दिवस कोणता आहे? मकर संक्रांत दिवस आहे, लोक चालायचंच आहे पतंग काटाकाटी.
नाही नाही, असं कसं माझ्या कापल्या? त्यांना जा विचारायला गेलो ते सॅम ठेवलाय त्यांनी अं, द्वार द्वारपाल म्हणून.
हा पार हातात दांडक बिंडक त्याला मारू राहिला ते आपल्याला.
हा
अरे पण हे असं चालत असतं, खेळ आहे हा. आज कोणी कोणाची पतंग कटली तरी कोण नाराज नसतं व्हायचं. ज्याच्या हाती पतंग तोच त्याचा मालक असतो आजच्या दिवशी तरी.
आपण आता नाही ना पतंग राहिल्या, मांजा पण संपत आलाय.
संपल्यावर करणार काय?
आपण ते चेअरमनचं काय एवढं वय होतो आलंय बा, चेअरमनला म्हणायचं
ते सुजाताबाईला बरोबर घेऊन पतंग उडवतात ना ती.
हा मग
असं आहे वय.
हा मग हिची कापू का आणि तिची कापू का, तुला
फार
आयला त्याच्यात
असं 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 शिकवते पतंग असं.
लांब लांब पर्यंत गोती.
असं बी चाललंय काय? ब ब ब ब ब ब ब ब ब. तसं तसं चेअरमन आहे ना, निष्णात खेळाडू आहे पतंगातला, आणि
मला द्या बरं चार पाचशे.
हम्म
त्यातला नादिक गडी, त्याच्यात सुजाताबाईची जोड
हम्म
गो गोती फार लांब लांबच्या गोती घेते ती ती.
असं ना.
हा
हे बघा, मी तुम्हाला पैसे तर नाही देत बरं का, पण तुम्हाला एक आयडिया देतो चेअरमनची जिरवायची.
मग काय?
काय
या इकडे या.
असं असं कसं?
चालतंय,
हा.
चल कामल्या.
चल.
दे बरं मोबाईल. हॅलो चेअरमन बाई, एक बातमी द्यायची होती.
चेअरमन, अय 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 चेअरमन, हे काय अवस्था? अ- अरे सॅम, काय म्हणरे, कुठून आले तुम्ही?
दवाखान्यात गेलो होतो चेअरमन.
दवाखान्यातून आले? अ, झालंय काय नेमकं?
चेअरमन बाईने आणलंय.
चेअरमन माहिने एवढं?
हो. हो.
अहो, काय?
कुणीतरी कळ लावली, मी सुजाताबाईला पतंग उडवायला शिकवतोय म्हणून. अयो, सुजाताबाईच्या डोक्यात दगड घातलाय.
बाबो,
अयो, तिला आताच घरी सोडलंय, मला तर कोयताच घातलाय हातावर. अयो, कुट्टीत हात घालीत होती कुट्टीत, मग तेवढ्यात लाईट गेली म्हणून वाचले, तर कोयता टाकला.
बाबा, दोन हाफ,
अयो, इथं एक दगड बसलाय.
अयो, एका दिवसात दोन हाफ मर्डर झाले. पण मी म्हणतो कशाला त्या सुजाता बाईसाला बाईला पतंग उडवायला शिकत होते राव तुम्ही.
आता एखाद्याने सांगितलं आम्हाला उडवायला शिकवा पतंग म्हणून उडवित होतो. अयो.
अहो एखादी म्हणले उडवायला शिकव शिकवा मग तुम्ही लगेच उडणार का? एक काम करा चेअरमन, अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही ह्या बाईचा नाद सोडा राव.
सरपंच नक्की सोडणार, पण परवापासून
आता उद्या काय आहे?
तिळगुळ द्यायला जायचंय सुधाच्या सुजाताबाईला.
फक्त तिळगुळच देणार आहेत का तोंड बी गोड करणार आहेत?
बघू आता, श्याम घरीच सोडतो.
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.